नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, आता जून महिन्याबद्दल आता सगळ्या बहिणी तर निवांत झालेल्या आहेत असं आपण समजूयात. म्हणजे जवळजवळ शंभर टक्के लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता मिळालेला आहे असं आपण गृहीत धरूया. पण हे खरे आहे का? सर्व लाडक्या बहिणी मला कमेंट करा, तुम्हाला सगळ्यांना जून महिन्याचा हप्ता मिळालेला आहे का? प्लीज मला कमेंट करा, कारण की जून महिन्याच्या हप्त्याबद्दल बरेच काही म्हणजे बरेच म्हणजे बरेच काही घडलेले आहे. कारण की आता या व्हिडिओमध्ये आपण खूप खूप सगळे महत्त्वाचे पॉईंट्स बघणार आहोत, सगळे महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत. तर लाडक्या बहिणी, जून महिन्याच्या हप्त्याचं सगळ्यात आधी तुम्ही मला सांगा की तुम्हाला जून महिन्याचा हप्ता सगळ्या बहिणींना मिळाला का? कारण आता जुलैचा हप्ता सगळं त्याच्यावरच अवलंबून आहे. ज्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळालेला आहे फक्त अशाच बहिणींना आता जुलैचा हप्ता मिळणार आहे. कारण सरकारने अत्यंत सगळं म्हणजे एकदम कडक सगळीकडे वातावरण झालेलं आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये अत्यंत कडक आणि अत्यंत जरा म्हणजे एक वा वेगळंच वातावरण निर्माण निर्माण झालेलं आहे. कारण जून महिन्यापासून बऱ्याच बहिणी प्रत्येक जिल्ह्यातील, तुम्हाला आता प्रत्येक उदाहरणं जर सांगायला गेलं ना तर खूप वेळ लागेल. तर बघा, रायगड जिल्हा म्हणजे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे जे आहेत त्यांचा रायगड जिल्हा जो आहे तिथून जवळजवळ पंधरा हजारच्या वर म्हणजे सोळा हजार बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. रायगडमध्ये सोळा हजार बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. आणि नागपूर नागपूरमध्ये तर त्र्याऐंशी हजार बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. आणि आता म्हणजे जवळजवळ सगळीकडेच हे सुरू आहे, अतिशय कडक पडताळणी सुरू झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आठ सगळ्यात आधी आठवणीने मला तुम्ही हे सांगा की जूनचा हप्ता मिळाला का? प्लीज मला तुम्ही सांगा हां, म्हणजे त्याच्यावरून ठरेल की तुम्हाला जुलैचा हप्ता मिळणार की नाही. आणि समजा ताई, समजा तुम्हाला जूनचा हप्ता आलेला नाही आणि जर तुम्ही पात्र आहात तर आपण काय करायला पाहिजे? जर तुम्ही शंभर टक्के पात्र बहीण आहात आणि जर तुम्हाला जूनचा हप्ता आला नाही तर आपण लढूया, कारण की त्यावर उपाय काय आहे ते तर आपण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. परंतु तुम्ही आधी मला कमेंट कराल तेव्हा तर मला कळेल ना की इतक्या बहिणी या या जिल्ह्यातील या या बहिणी त्यांना जूनचा हप्ता आलेला नाही. म्हणून म्हणजे आपण यापुढे आता काय करायचं आहे ते आपण पुढचं प्रोसिजर आपण आता बघूयात. कारण माहिती आहे का, अशा खूप ठिकाणी असं झालेलं आहे, बऱ्याच कुटुंबामध्ये असं झालेलं आहे की एक एक एका कुटुंबामध्ये फक्त सरकारने दोनच महिलांना म्हणजे एक प परमिशन दिली होती की एका कुटुंबात फक्त दोनच महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकणार. परंतु दोन महिला म्हणजे कशा, तर एक विवाहित आणि एक अविवाहित. आता समजा मायलेकी असल्या किंवा सासू सुना असल्या तर ते दोन्ही पण विवाहित असं जरी असल्या तरी त्यांनाही लाभ मिळत होता. परंतु झाले काय, असे भरपूर असे कुटुंब होते की एका कुटुंबामध्ये तीन तीन महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या. त्यामुळे आता हा डेटा सरकारपर्यंत पोहोचला आणि सरकारने काय केलं, त्या एका कुटुंबातल्या तीन महिलांनी जर लाभ घेतला असेल आणि त्याच्यातली एखादी जरी महिला अशी असेल की ती लाडकी बहीण योजनेच्या नियमात बसत नाही, तर काय झालं, सरकारने फक्त त्याच बहिणीला लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढलं पाहिजे, बरोबर आहे की नाही. समजा तुम एखाद्या कुटुंबातील तीन महिलांनी लाभ घेतलेला आहे आणि तिघही महिला जर पात्र आहे तर मात्र महत्त्वाचे आहे, अत्यंत महत्त्वाचं सांगते हां. समजा एखाद्या कुटुंबातील तीन महिला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत तर मात्र त्यातली एक कोणीतरी महिला ही लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडेल, जर तिघही बहिणी पात्र असतील, तिघही महिला पात्र असतील तर. कारण की कुटुंबातील फक्त दोनच महिलांना हा लाभ परमिशन दिली होती. कारण जर एका कुटुंबामध्ये तीन महिलांनी जर लाभ घेतला असेल आणि जर त्या तिघं कुटुंबातील एका कुटुंबातील जर तिघही महिला जर पात्र असतील तर मात्र शंभर टक्के एक महिला त्यातली बाहेर पडेल, लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडेल. कारण की हा सरकारचाच नियम आहे की प्रत्येक कुटुंबामध्ये फक्त दोन महिलांनाच हा लाभ मिळणार होता, तर तीन तीन महिलांना लाभ कसा मिळेल बरं, म्हणून त्यातली एक महिला बाहेर पडेल. परंतु झाले काय की आता म्हणजे ज्या कुटुंबामध्ये तीन महिलांनी लाभ घेतलेला आहे आता अशा तिघच्या तिघ महिलांना लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आले आहे, अशी सुद्धा म्हणजे बातमी आहे, असे सुद्धा अपडेट आहे. त्यामुळे आता बहिणींमध्ये भयंकर नाराजी आहे, बहिणींमध्ये भयंकर मोठी खळबळ उडालेली आहे की कारण काय झालं म्हणजे ज्या बहिणी पात्र आहेत ना त्याही एक म्हणजे एकीबरोबर दुसरी पण गेली आणि तिसरी पण गेली असं झालेलं आहे. त्यामुळे आता म्हणजे सगळ्यात पहिले काय झालं, सरकारच्या दृष्टीने तो गुन्हाच झाला, कारण की एका कुटुंबामध्ये तीन तीन महिला लाभ घेतात, मग तिघाही बहिणींचा लाभ बंद, अशा पद्धतीने सरकारने आता ही ॲक्शन घेतलेली आहे आणि भरपूर अशा बहिणी याच कारणामुळे अपात्र ठरलेल्या आहेत. परंतु बघा, आपण काय करूया, लढूया, आपण लढूया. जर तुमच्या तुमच्यासोबत जर असं काही झालं असेल आणि तुम्ही जर समजा तुमच्या कुटुंबातील तीन तीन जणींनी जर तुम्ही लाभ घेतला असेल आणि तिघही तुमच्या बहिणी जर तुम्ही तिघही महिला जर तुम्ही पात्र असाल आणि त्यातली जर एखादी निघाली असेल तर ठीक आहे, पण तिघांनाही जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढलं असेल आणि जर तुम्ही पात्र असाल तर आपण त्यासाठी काय करायचं आहे, तर अत्यंत महत्त्वाचं मी तुम्हाला सांगणार आहे आता. तर तुम्ही काय करा, आपलं जे सरकारी पोर्टल आहे त्यावर जा, लाडकी बहीण योजना W W W dot Ladki Bahin Yojana dot Maharashtra dot in या तुम्ही पोर्टलवर जा, सरकारी पोर्टलवर जा, वेबसाईटवर जा आणि त्याच्यावर जाऊन सगळ्यात पहिलं ऑप्शन जे आहे ते तुम्ही निवडा, ते सिलेक्ट करा. म्हणजे तुम्हाला म्हणजे पुन्हा तुम्ही त्याचं तुमचं जे फॉर्म आहे तो तुमचा पुन्हा तो फॉर्म चेक होईल, रिचेकिंग तुमचं मध्ये तुमचा फॉर्म जाईल आणि रिचेकिंगमध्ये गेल्यानंतर तुमचा फॉर्म पुन्हा चेक होईल आणि जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला नक्की पुन्हा लाभ चालू होईल. कारण की कशाला मिस करतात है ना, लाडकी बहीण योजनेचे हप्ते तुम्ही का बरं मिस करतात, कारण की अजून तर फक्त एकच वर्ष झालेलं आहे आणि अजून यापुढे आता चार वर्ष हे सरकार राहणार आहे. तर जर तुम्ही खरोखर पात्र असाल, गरजू महिला असाल आणि तरीसुद्धा जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून जर बाहेर काढलेलं असेल तर मात्र आपण लढलंच पाहिजे. तर हे काम मात्र तुम्ही आठवणीने करा. काय करायचं आहे, आपल्या सरकारी पोर्टलवर जा आणि तिथे ती पूर्ण आपण वेबसाईट ओपन करा. त्यामध्ये सगळ्यात पहिलं जे ऑप्शन आहे रिचेकिंग, तुमचा जो फॉर्म आहे तो तुम्ही रिचेक करायला पाठवा. तुमचा फॉर्म पुन्हा चेक होणार आणि फॉर्म चेक झाल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म सरकारपर्यंत गेल्यावर तुमचं फॉर्म पुन्हा चेक होणार आणि मग तुम्ही ज्या पात्र आहेत, ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना पुन्हा लाभ सुरू होणार, याची मात्र शंभर टक्के गॅरंटी आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी अजिबात काळजी करू नका. फक्त काय करा, हिंमत करा आणि मला फक्त कमेंट करा की तुम्हाला जूनचा हप्ता आला का, आणि जर तुम्ही पात्र असूनही जर तुम्हाला काढलं असेल बाहेर तर मात्र तुम्हाला नक्की हे शंभर टक्के हा उपाय करायचा आहे. प सरकारी आपल्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही लवकर ते महत्त्वाचं काम करा. म्हणजे जेवढं तुम्ही लवकर कराल ना तेवढा लवकर तुमचा फॉर्म पुढे चेक होणार आणि चेक झाला की लगेच तुम्हाला पुढचे हप्ते सुरू होणार. कारण काय होतं माहिती का, एकच वर्ष अजून आपल्या लाडकी बहीण योजनेला झालेलं आहे. अजून चार वर्षापर्यंत लाडकी बहीण योजनेचे हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. तर जर तुम्ही पात्र असेल तर कशाला चान्स सोडतात, हे की नाही? त्यामुळे माझ्या सगळ्या गरजू महिलांना, माझ्या सगळ्या गरजू बहिणींना, माझ्या सर्व मैत्रिणींना ही विनंती आहे की तुम्ही जर पात्र असाल आणि जर तरीसुद्धा तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून जर बाहेर काढलेलं असेल तर मात्र नक्की हा प्रयत्न करा. नक्की तुम्हाला तुमचा फॉर्म चेक होणार आणि तुम्हाला पुन्हा लाडकी बहीण योजनेचे हप्ते तुम्हाला मिळायला सुरुवात होणार, हे मात्र शंभर टक्के गॅरंटी आहे. तर सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व बहिणी, संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, संपूर्ण माझे यूट्यूब ऑडियन्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. आणि जर पहिल्यांदा आला असाल आणि जर अजूनपर्यंत चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मी तुम्हाला पुन्हा प्रेमाने मनापासून विनंती करते की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुम्हाला सर्व व्हिडिओ, सर्व अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला मिळतील. तुम्हाला कळेल की लाडकी बहीण योजनेमध्ये काय सुरू आहे, काय चाललं आहे, तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये आहात की नाही हे पण तुम्हाला कळेल. केव्हा? जेव्हा तुम्ही चॅनल सबस्क्राईब कराल आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन निवडाल तेव्हाच तुम्हाला हे सर्व कळेल. So thank you very much.